नमस्कार मंडळी. मंडळी, सध्या आपण पाहतो आहोत की शेतीबरोबरच इतर अनेक व्यवसाय आपल्याकडे केले जात आहेत आणि त्यातला प्रमुख व्यवसाय म्हणजे कृषी पर्यटन. आज आपण गावागावातनं हा व्यवसाय कसा वाढीला लागला हे पाहतो आहोत. जेव्हा हा व्यवसाय एखादा शेतकरी करायचा ठरवतो तेव्हा त्याला अनेक गोष्टी विचारात घ्याव्या लागतात. तर या गोष्टी नेमक्या कोणत्या आहेत आणि हा व्यवसाय जर आपल्याला व्यावसायिक दृष्टीने खूप चांगल्या पद्धतीने करायचा असेल तर काय गोष्टी आपण विचारात घेणं गरजेचं आहे, असे सगळेच प्रश्न असतात. तर याच प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत आणि ह्याविषयी आपल्याला माहिती देण्यासाठी आपल्या इथे आपण आमंत्रित केलं आहे डॉक्टर आश्विनी पाटील यांना. आश्विनी पाटील या Sahyadri Institute of Management and Research याच्या संचालिका आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅडम.
कृषी पर्यटन या संकल्पनेबद्दल पहिल्यांदा सांगा आम्हाला.
भारतीय अर्थव्यवस्थेचा कृषी व्यवसाय हा एक कणा आहे. शेती हा फक्त उद्योग नसून ती एक संस्कृती आहे. म्हणूनच शेतीला जोड असं पर्यटन म्हणजे जोड व्यवसाय सुरू केल्यास त्यातून राष्ट्रीय उत्पन्नात देखील भर घालता येईल. सध्या शहरांमधील सामाजिक व भौतिक वातावरण असे काही तणावग्रस्त झाले आहे की त्यामुळे आपल्या कुटुंबियांना विरंगुळ्यासाठी घेऊन कुठेतरी बाहेर जाणे अत्यावश्यक झाले आहे.
बरोबर.
या लोकांची शेतावर राहण्याची, भोजनाची सोय केल्यास त्यांनाही निसर्गाचा निर्भेळ आनंद घेता येईल व शेतकऱ्यालाही त्यातून अर्थार्जन होईल. शेतकऱ्यांच्या मालाला याद्वारे बाजारपेठ मिळेल. अशा प्रकारच्या व्यवसायालाच कृषी पर्यटन असे संबोधण्यात येते आणि या प्रकारचा व्यवसाय करता येणे शक्य असल्याचे काही व्यावसायिकांनी दाखवून दिले आहे.
हं.
अशा या नाविन्यपूर्ण व्यवसायाची ओळख करून देण्याचा प्रयत्न आपण आज करूया.
नक्कीच. आत्ताच तुम्ही म्हणालात की निसर्गाशी निगडीत. आता आपण सध्या बघतोय की प्रत्येकालाच निसर्गाशी निगडीत व्हायचं आहे. अशा ठिकाणी जायला सगळ्यांनाच आवडतं की जिथे निसर्गाचाही भरपूर आनंद घेता येतो. तर हे जे आपलं कृषी पर्यटन आहे याचं निसर्गाशी जवळीक हा एक मुद्दा झालाच, पण अजून याची काय वैशिष्ट्ये आहेत?
अगदी बेसिक बघायला गेलं तर कृषी पर्यटन संकल्पना ही समजायला फारच सोपी आहे. आपल्याला मनातले गाव भेटवणारी अवाढव्य अस्ताव्यस्त पसरलेल्या महानगरातील लोकांना गावाची, निसर्गाची ओढ असतेच.
हं.
पण त्यापैकी किती जण सहजपणे खेड्यामध्ये जाऊन येथील जीवनाचा अनुभव घेऊ शकतात?
हं.
नद्या, नाले, झाडे, औषधी वनस्पती, धान्यानी भरलेली शेते, तसेच स्वच्छ हवा, नीरव शांतता या अनेक गोष्टी खेड्यामधून मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत.
बरोबर.
परंतु सर्वसाधारण शहरी माणूस तेथे जाऊन या आनंदाचा आस्वाद घेऊ शकेल अशी काहीही सोय नाही.
हं.
खेडूताला सुद्धा आपल्या गावाला जे शहरी लोक भेटी देताना दिसतात त्यांचा तोरा पाहता त्यांच्याशी जवळीक साधण्याचा तो प्रयत्न करताना दिसत नाही.
बरोबर.
शेतकरी व इतर नागरीजन यांच्यात फार दुरावा आढळतो आणि शेतकऱ्याला समाजात स्थान व मान नाही. खरे तर एकाच देशात ग्रामीण व शहरी असे दोन भिन्न प्रवृत्तीचे देश आहेत की काय असे वाटण्यासारखी आपल्याकडे परिस्थिती आहे.
हं.
आणि म्हणूनच पारंपरिक पर्यटनापेक्षा कृषी पर्यटन हा काहीसा न्याराच प्रकार आपल्याला बघायला मिळतो. त्याची व्याख्या अशी करता येईल की स्वतः शेतकऱ्याने आपल्या खेड्यातील फळत्या फुलत्या शेतावरच आयोजित केलेली आनंददायी शिक्षण प्रक्रिया व मौज यांचा सहज सुंदर मिलाप असलेला उपक्रम.
बरोबर.
आणि याच कृषी पर्यटनाची काही वैशिष्ट्ये देखील आपण आज या चर्चेमध्ये बघूया. यामध्ये असे केंद्र उभे करण्यासाठी लागणारा खर्च हा फार मोठा नसून त्यासाठी लागणारा पैसा शहरातून येण्याची गरज नाही.
हं. बरोबर.
पारंपरिक भारतीय संस्कृतीचे दर्शन, जतन व संवर्धन होण्याची शक्यता वाढते.
हं.
त्याचसोबत निसर्गरम्यतेशी संबंधित असल्यामुळे पर्यावरण मैत्रीचे नियम आवर्जून पाळले जातील.
हां.
अन्नधान्य उत्पादन, सभोवतालचा निसर्ग याविषयीची शहरी मंडळीची कुतूहल देखील भागेल.
हं.
शहर आणि खेड्यातील बांधवांच्या ओळखीतून मैत्रीचा नवा मार्ग निर्माण होऊ शकतो.
हं.
संपत्ती व ज्ञानाचा शहराकडून खेड्याकडे प्रवास सुरू होईल. त्याचसोबत बेताचा व्यवस्थापकीय वरकड खर्च आणि गुंतवणुकीवरील चांगला परतावा ह्या गोष्टी संपूर्ण परिसराच्या प्रगतीसाठी कारणीभूत ठरू शकतात.
हं. बरोबर.
यासोबत अशिक्षित खेडूत मंडळी प्रगतीच्या प्रवाहामध्ये देखील सहज सामावली जाऊ शकते आणि शहरातील कठीण परिस्थितीमुळे दमछाक झालेल्या सर्वसाधारण जनतेसाठी पर्यटनाच्या साध्या, सोप्या, कमी खर्चिक, आनंददायी स्थानाची निर्मिती होऊ शकते. ही कृषी पर्यटनाची खास वैशिष्ट्ये आहेत.
याची वैशिष्ट्ये. म्हणजे यातला महत्त्वाच्या गोष्टी आहेत की शहर आणि खेडं हे एकत्र येण्यासाठी कृषी पर्यटन हा एक महत्त्वाचा दुवा ठरू शकतो.
नक्कीच.
तसंच शहरातल्या लोकांना एक निवांत जागा या पर्यटनामुळे निर्माण होऊ शकते.
हो.
आणि आताच तुम्ही म्हणालात की यातून शिक्षण देखील मिळतं. तर शिक्षण मिळतं म्हणजे नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला?
शिक्षण मिळतं म्हणजे जर आपण बघितलं की कृषी पर्यटनाला एक शैक्षणिक आपण जर तिसरा अँगल जर दिला तर त्यामध्ये बरेचदा शहरी मुलांना किंवा शहरी लोकांना ग्रामीण जीवनशैलीमधील बऱ्याच गोष्टी माहीत नसतात.
माहीत नसते.
तर आपण काही शैक्षणिक सहली त्यानिमित्ताने अरेंज करू शकतो किंवा शहरातील मुलांसाठी ग्रामीण भागामध्ये अशा काही स्टे किंवा अशा राहण्याच्या ठिकाणांमधून आपण त्या मुलांना तिथे असणारं जीवनमान ह्याची पूर्ण एक संपूर्ण अनुभव आपल्याला त्यानिमित्ताने देता येऊ शकतो.
बरोबर. आणि करू शकतो. बरोबर आहे. आता पर्यटन म्हटलं की खूप सारे लोक येत असतात, तर या लोकांशी वागण्याची किंवा आपल्याकडे आपण म्हणतो की पाहुणे मंडळींचं आदरातिथ्य आपण करतो, तर ते नेमकं व्यवसायामध्ये कसं केलं पाहिजे?
बरोबर. तर कृषी पर्यटन हा एक वेगळ्या प्रकारचं आदरातिथ्य देणारा व्यवसाय आहे की जेथे जाहिरातबाजी नाही, डोळ्यांना खटकणारे नियमावलींचे फलक नाहीत, आगाऊ पैसे भरण्याचा अतिव्यवहारीपणा नाही.
हं.
येथील भोजन साधे व स्वादिष्ट असेल. टीव्हीच्या निर्जीव करमणुकीपेक्षा निसर्गाच्या निर्मळ रूपाचे मनाला निर्भेळ आनंद देणारे दर्शन असेल. रेडिओ, टीव्हीच्या कर्णकटू आवाजापेक्षाही पक्ष्यांची किलबिल, झऱ्यांची झुळझुळ व वाऱ्याने होणाऱ्या पानांची सळसळ मनाला मोहून टाकेल. शेतावरील विविध पिके, भाजीपाला, पाळीव प्राणी यांच्या प्रदर्शनाने मन प्रफुल्लित होईल. या ठिकाणी शेते, नदी नाले, डोंगर, येथील रानवारा यातून मनमुराद आनंद मिळेल. या ठिकाणी साधी विचारसरणी व निर्मळ कृतीतून पाहुण्यांशी निर्माण होणारे मैत्रीपूर्ण प्रेमाचे संबंध हेच कृषी पर्यटनाचे मुख्य भांडवल आहे असे वाटते.
हं.
या निमित्ताने काही आवश्यक बाबी देखील ध्यानात घेणं गरजेचं आहे की ज्यामध्ये कृषी पर्यटनाच्या दृष्टीने चांगले हवामान आणि पाहुण्यांच्या सुरक्षिततेची हमी याबरोबर त्या परिसराची स्वच्छता, त्यांच्या अन्न पाण्याच्या व राहण्याच्या सोयीसुविधांचा विचार करणे देखील गरजेचे आहे.
हां. हां. गरजेचं आहे. बरोबर. आता जेव्हा एखादा हा व्यवसाय करणार असं म्हणतो, तेव्हा त्या शेतकऱ्यामध्ये काय गुण असले पाहिजेत किंवा त्याने स्वतःमध्ये या व्यवसायानुरूप काय बदल केले पाहिजेत?
शेतकऱ्याने मुख्यत्वे आपण जर बघितलं तर येणारे पर्यटक हे आपल्याकडून काहीतरी अपेक्षा ठेवून येतात की त्यांना ह्या सगळ्या जे काही थोडे पैसे ते देणार आहेत आपल्याला, तर त्यातून त्यांना नक्कीच आनंद मिळणं गरजेचं आहे.
हो.
तर शेतकऱ्याने येणाऱ्या पाहुण्यांचे आदरातिथ्य हे खूप चांगल्या प्रकारे करणं गरजेचं आहे.
बरोबर.
जसं की आपल्याकडे कोणीही पाहुणा यावा म्हणजे तो आल्यानंतर काहीतरी खाऊ मिळेल आणि जाताना हातावर 5-10 रुपये टेकवून जाईल, अशी खेड्यामध्ये लहान मुलांची भावना असते. खरे तर मोठ्या मंडळींनी सुद्धा असेच मानायला पाहिजे की आपल्या घरी किंवा गावात आलेला पाहुणा एखाद्या चांगल्या कल्पनेपासून ते सर्वांसाठी उपयुक्त वस्तूची भेट आपल्या प्रगतीच्या दृष्टीने देऊन जाऊ शकतो.
बरं.
राष्ट्रीय स्तरावर सुद्धा प्रगत देशांचा राष्ट्रप्रमुख पाहुणा यावा असे जाणकारांना वाटते. त्यामागे देशाच्या उन्नतीचा स्वार्थी हेतूच असतो. थोडक्यात आपल्या घराची, आपल्या परिसराची प्रगती झपाट्याने व्हायची असेल तर वेगवेगळ्या प्रकारचे जास्तीत जास्त पाहुणे आपल्याकडे यायला हवेत.
हं.
पाहुण्यांविषयी आदरातिथ्यचा दृष्टिकोन ठेवून त्यांना ग्राहक या स्वरूपात पाहिले तर आपण आदरातिथ्य व्यवसायात पदार्पण करू शकतो.
हं.
म्हणजे सर्व्हिस देणं.
बरोबर.
यासाठी भरपूर मेहनत आणि मनापासून काम केले पाहिजे. आपला पाहुणचार घेऊन जाणाऱ्याद्वारे समाजामध्ये एक अशी हळूवार लहर पसरली पाहिजे की या ठिकाणी पाहुण्यांचे फार मनापासून स्वागत होते आणि येथील माणसे, जेवण, स्वच्छता, निसर्ग सौंदर्य इत्यादी विषयीचा अनुभव हा अत्यंत संस्मरणीय, आनंददायी असतो. कृषी पर्यटनामध्ये शेतकऱ्यांचा संबंध शहरातील शिक्षित लोकांशी येत असतो. त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात ते तज्ज्ञ असतात. या लोकांशी संवाद साधत असताना शेतकरी तरुणांनीही स्वतःच्या क्षेत्रात तसे तज्ज्ञ असायला हवे. शेती व निसर्गासंबंधी जास्तीत जास्त माहिती असणे व ती दुसऱ्याला हसत खेळत मनोरंजकपणे सांगता येणे जमल्याशिवाय बरोबरीच्या नात्याने समोरच्याशी बोलता येणे शक्य नाही आणि त्यासाठी त्यांनी कसून प्रयत्न करायला हवेत.
हां. म्हणजे आपला जो परिसर आहे त्याची त्या व्यवसाय करणाऱ्याला पूर्ण माहिती असणं हे आवश्यक आहे.
आवश्यक आहे.
तरच तो तिथे येणाऱ्या पाहुण्यांना ती ठिकाणं दाखवू शकेल आणि तसंच त्याला
तो अनुभव शेतकरी देऊ शकतो.
बरोबर आहे.
आता जेव्हा एखादा व्यवसाय आपण सुरू करतो तेव्हा त्यामध्ये अनेक ऑफिस रिलेटेड गोष्टी येतात कार्यालयीन कामकाजाच्या.
हो.
तर कृषी पर्यटनामध्ये ह्या कोणत्या गोष्टी येतात आणि त्या कशा पद्धतीने व्यावसायिकाने ठेवल्या पाहिजेत?
नक्कीच. यामध्ये बऱ्याच कार्यालयीन बाबी किंवा ऑफिस रिलेटेड गोष्टी येतात की ज्यामध्ये माहिती विचारण्यासाठी समजा कृषी पर्यटन असणाऱ्या ठिकाणी आपण जर फोन केला तर आपल्या येथील सृष्टी सौंदर्य व सोयी सुविधांविषयी त्यांची जिज्ञासापूर्ती होईल अशा पद्धतीने आपण बोलले पाहिजे.
हं.
आपण फोन घेताना किंवा करताना हॅलो असे कोरडे शब्द न बोलता नमस्कार बोलून अभिवादन करावे. मला ओळखले का असे प्रश्न विचारू नयेत. आपली ओळख लगेच द्यावी. अघळपघळ बोलणे टाळावे.
बरोबर. <chuckles>
लोकांच्या विश्रांतीच्या किंवा कामाच्या वेळेत चौकशीसाठी फोन करू नयेत आणि आपल्या येणाऱ्या पाहुण्यांना स्टेशनजवळील भेटण्याची नेमकी जागा किंवा सर्वांना माहिती असणारी खूण सांगावी.
हं.
आता यामध्ये काही रजिस्टर्स किंवा बुकिंग करतेवेळी काही गोष्टी जाणून घेणं देखील गरजेचं आहे.
बरोबर. हं.
त्यामध्ये पाहुण्यांच्या येण्याची दिनांक असेल, येण्याची वेळ, वाहतूक व्यवस्था, परत त्यांच्या परतण्याची दिनांक आणि वेळ, येणाऱ्या माणसांची संख्या, नाव, टेलिफोन नंबर, अपेक्षित आकार किंवा दर जो आकारला जाणार आहे तो, विशेष माहिती आणि अपेक्षा आणि येण्याची निश्चिती या संदर्भात सर्व गोष्टींची आपल्याकडे लेखी स्वरूपात नोंद असणं आवश्यक आहे.
हं. बरोबर. तरच तुम्ही समोरच्याला ती माहिती व्यवस्थितरित्या देऊ शकता.
नक्कीच.
आता जेव्हा पर्यटक आपल्याकडे येतात किंवा आपल्याकडनं जातात, तर यामधल्या पिरियडमध्ये त्या व्यावसायिकांना बऱ्याच गोष्टी करायच्या असतात.
हो.
तर त्याविषयी सांगा.
पर्यटक येतात किंवा जातात यामध्ये जगभरामध्ये सर्वत्र हॉटेलमध्ये राहायला येण्याची व खोली सोडण्याची वेळ म्हणजेच चेक इन आणि चेकआउट ठराविक असते.
चेक इन.
आपल्या केंद्रात ही संकल्पना काटेकोरपणे राबवू नये.
हं.
कृषी पर्यटनामध्ये नियमांचे जंजाळ कमीत कमी असावे. ग्रामीण वातावरणात पाहुण्यांच्या वेळापत्रकात अपरिहार्यपणे होणारे किंवा त्यांनी आपणहून केलेले बदल आपण आपल्या घरच्या पाहुण्यांप्रमाणेच आवडीने चालवून घ्यावेत. कृषी पर्यटन ही संकल्पना आपल्या देशामध्ये नवीन आणि वेगळी असल्यामुळे पाहुण्याला आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी लागणाऱ्या प्रत्येक पावलावरील छोट्या छोट्या अडचणी व नियम बाजूला सारून त्यांचे येणे अतिशय सोपे आणि सोयीस्कर केले पाहिजे. थोडक्यात आपल्यापर्यंत सहज कसे पोहोचायचे हे जर पाहुण्यांना कळले तरच आपल्याकडे येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढेल.
बरोबर. बरोबर आहे. म्हणजे यासाठी आपल्यामध्ये खूप सारे बदल करणं गरजेचं आहे आणि खूप साऱ्या गोष्टींची माहिती करून घेतली पाहिजे.
गरजेचे आहे. घेणं.
आता हा जो व्यवसाय आहे या सगळ्यामध्ये नियोजन हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि दुसरी गोष्ट या सगळ्याचा जो समन्वय आहे तो त्या व्यावसायिकाने कसा साधला पाहिजे, त्यासाठी काय केलं पाहिजे?
नक्कीच. कोणताही व्यवसाय म्हटलं की त्याच्यामध्ये नियोजन हे खूप गरजेचे आहे आणि कृषी पर्यटनामध्ये देखील ते लागू होते. कृषी पर्यटनामध्ये फार कमी अवधीमध्ये अनेक वेगवेगळ्या गोष्टींची हाताळणी जास्त वेगात करावी लागत असल्यामुळे कामांचे आणि उपलब्ध मदतीचे नियोजन आणि सुसूत्रता असणे अत्यंत महत्त्वाचे आहे.
हो.
यामध्ये पर्यटनाचा दिवस सुरू होताना एकमेकांवर अवलंबून असणारी अनेक कामे असतात. उदाहरणार्थ शेतावरील नियमित कामांव्यतिरिक्त पाहुण्यांना घेऊन येणे, भाजीपाला इत्यादी ताज्या वस्तूंचा बाजारहाट करणे, पाहुण्यांच्या कुटीरांची साफसफाई, अंगण सारवणे, रांगोळी काढणे, बागेला पाणी देणे, त्याचसोबत परिसराची स्वच्छता करणे, पिण्याच्या व वापराच्या पाण्याची सोय करणे, नाश्त्याची तयारी करणे, याप्रमाणे एकात एक गुंतलेली अशी खूप छोटी छोटी कामे असतात.
हं. हं.
आणि म्हणूनच आपल्या प्रमुखाकडे व घड्याळाच्या काट्याकडे लक्ष ठेवून आपापल्या जबाबदाऱ्या घरातील प्रत्येकाने कसोसीने पार पाडल्या पाहिजेत.
पाळल्या पाहिजे. आता ह्यामध्ये एकच व्यावसायिक असतो, पण जेव्हा एखादं पर्यटन केंद्र एखाद्या गावामध्ये सुरू होतं, तेव्हा जो शेतकरी पर्यटन व्यवसाय करणार आहे त्याला तर याचा फायदा होतोच, पण याचबरोबरीने गावातल्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा याचा फायदा होणं गरजेचं आहे. तर तो कशा पद्धतीने होऊ शकतो?
बरोबर आहे. समजा त्यामध्ये 2 किंवा 3 शेतकरी जर मिळून असा व्यवसाय काही करत असतील किंवा एक जर शेतकरी व्यवसाय करतोय आणि त्याला कनेक्टेड गावातील इतर शेतकरी आहेत, तर ते त्यांचे जे पण काही उत्पन्न आहे ते उत्पन्न, काही फळे, भाजीपाला हे अगदी डे टू डे स्वरूपामध्ये त्या पर्यटन केंद्राला पुरवू शकतात आणि त्याच्या माध्यमातून त्यांच्या भाजीपाला किंवा फळपिके आहेत यांना मार्केट उपलब्ध होऊ शकतं.
हां. हां. बरोबर. बरोबर. म्हणजे जेव्हा एखादा व्यवसाय पर्यटनाचा एखाद्या गावात सुरू होतो, तेव्हा त्या मालकाव्यतिरिक्तच इतरही अनेक शेतकऱ्यांना याचा लाभ होऊ शकतो.
हो, एका पर्यटन केंद्रामार्फत अनेक लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध होऊ शकते.
बरोबर. नक्कीच. तर शेतकरी बंधूंनो, आत्ताच मॅडमनी सांगितलं त्या पद्धतीने जर तुम्ही आपल्या व्यवसायाचं स्वरूप ठेवलं आणि ज्या गोष्टी सांगितल्या मॅडमनी त्या जर पालन केल्यात, तर मला वाटतं कृषी पर्यटन हा व्यवसाय नक्कीच तुमच्यासाठी फायदेशीर असा ठरणार आहे. मॅडम, तुम्ही इथे आलात आणि याविषयी खरंच खूप चांगली माहिती आमच्या शेतकरी बांधवांना दिलीत, त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीने आणि आमच्या श्रोत्यांच्या वतीने मी आपले आभार मानते. नमस्कार.
धन्यवाद.